ए, राजस्थानी मल्टीस्टेट कॉपरेटिव्ह म्हणजे हे जे, जे युनियन आहे हे युनियन यांचे तीनशे कोटी रुपये लोकांचे बुडालेले आहेत एकूण बारा शाखा आहेत या बारा शाखेपैकी नऊ शाखा जवळजवळ परळी शहरातल्याच आहे या तीनशे कोटी ठेवीपैकी अडीचशे कोटी ठेवी हे परळी शहर आणि परळी तालुका एवढ्यातल्याच मर्यादित आहेत आणि कर्ज सुद्धा तीनशे कोटी रुपयाचं जे कर्ज वाटलेलं आहे हे सगळे म्हणजे तीनशे कोटी बुडालेत हे कर्ज रुपये बुडालेले आहे कोणाचा हे जे तीनशे कोटी रुपये परळी तालुक्यातल्या लोकांनाच कर्ज दिले आणि ठराविक लोकांना इथल्या राज्यकर्त्यांचे जे डावे उजवे आडवे तिडवे जे कोणी आहेत यांनाच कर्ज दिलंय कर्ज कसं दिलंय एक रुपयाच सुद्धा तारण नाही कुठला कागद नाही मॉडगेज नाही काही नाही अशा पद्धतीने बेधुंदपणे तीनशे कोटी रुपयाचं कर्ज वाटलं गेलंय आणि अडीचशे कोटी रुपये जवळपास वीस ते पंचवीस हजार लोक हे या परळी शहरातले आहेत परळी शहर आणि तालुक्यातले ग्रामीण भागातले म्हणजे पंचवीस हजार लोकांची बुडवणूक या ठिकाणी झालेली आहे संपूर्ण मराठवाड्याचा जर विचार करायचं झालं तर पाच हजार कोटी ठेवीदारांचे बुडालेत आठ जिल्ह्यातल्या सोळा लाख ठेवीदार आहेत त्यातले दीड लाख ठेवीदार दीड ते पावणे दोन लाख ठेवीदार हे थे फक्त बीड जिल्ह्यातले आहेत आणि बीड जिल्ह्याच्या रेल्वेचे आलेले पैसे भूसंपादनाचे आलेले पैसे सगळ्याचे सगळे पैसे ज्येष्ठ नागरिकांचे पैसे ह्या लोकांनी अगदी तेरा टक्के सोळा टक्के अठरा टक्के काही वेळा तर तेवीस टक्के व्याज दर देऊ अशा प्रकारची प्रलोभनं दाखवल्यामुळं या मल्टीस्टेट बँकांमध्ये पैसे ठेवले आता याचा मार्ग काही ना काही काढावा लागेल कारण साईराम आणि जिजाऊ या बाकींच्या बाबतीमध्ये आपण एमपीडी अंतर्गत प्रस्ताव केला आणि माननीय मुख्यमंत्र्यांनी त्याला मंजुरी दिली आणि आता त्या प्रॉपर्टी सगळ्या सीज त्या ठिकाणी झालेल्या आहेत तसं राजस्थानी मल्टीस्टेटचे फक्त आणि फक्त चंदुलाल बियानी ज्यांच्या चेहऱ्याकडे बघून लोकांनी पैसे ठेवले होते तेवढेच एकमेव अटक आहेत मला वाटतं त्यांच्या मुलाची तर जामीन पण झाली आणि बाकीचे अजून अठरा संचालक हे फरार आहेत आणि त्या अठरा संचालकांना पोददार शाळा इथली कोण त्यांचीच या मल्टीस्टेट वाल्यांची पोददार स्कूल आहे त्या स्कूल मधून दर महिन्याला पैसा पुरवला जातो आणि हे संचालक हाती लागत नाहीत आम्ही बी डी एस पी ला विनंती आहे आय जी ला सुद्धा विनंती करणार आहे की हे जे फरार संचालक आहेत हे लवकरात लवकर उचलून टाकावेत आणि इथले सचिन उबाळे जाधव सर त्याच्यानंतर केशव मुंडे इथले जे स्थानिक लोक आहेत क्षीरसागर आहेत फडताई आहेत हे सगळ्यांना विनंती आम्ही असे करणारे या संचालकांचे भाऊ त्यांचे नातेवाईक ज्यांच्या कोणाच्या नावावर प्रॉपर्टी केलेले आहेत ते सगळे कागद गोळा करून तुम्ही एमपीडीएचा प्रस्ताव लवकरात लवकर पाठवायचा बघा आम्ही मुख्यमंत्र्यांना सांगून यांच्या सगळ्यांच्या प्रॉपर्टी सीज करू आणि त्या प्रॉपर्टीतून जेवढे पैसे येतील ते लवकरात लवकर ठेवीदारांना छोट्या ठेवेदारांना देऊ आणि बाकीचे पैसे कोणत्या मार्गाने द्यायचे हे राज्य सरकार आणि केंद्र सरकार बसून त्या बाबतीमध्ये निर्णय घेईल केंद्रापर्यंत किमान जाणं तरी आवश्यक आहे तुम्ही खरं तर इतर ठेवेदारांना न्याय देण्यासाठी किंवा त्यांना मदत करण्यासाठी ते आलेले आहेत मात्र तुम्ही आलेलं असताना काही लोकांनी काळे झेंडे दाखवत तुमचा निश्चित हे बघा लोकशाही आहे लोकशाहीमध्ये कोणी काळे झेंडे दाखवले दहा बारा लोकांनी ठेवीदार इकडं ती, दोनशे तीनशेच्या संख्येने आहे बर का दहा बारा जणांनी काळे झेंडे दाखवले म्हणून काही फरक पडत नाही बा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान दिलेलं आहे त्या संविधानाप्रमाणे काळे झेंडे दाखवायचा ज्यांना अधिकार आहे त्यांनी दाखवले आपण त्याच्यावरती फारसा विचार करायचा नाही दहा बारा लोक झेंडे दाखवतात आणि तीनशे लोक जर इथं फक्त ज्येष्ठ नागरिक आणि ठेवीदार थांबत असतील तर बारा लोकांचा काय विचार करायचा आणि जर त्यांनी आम्हाला झेंडे दाखवले असतील तर आता भविष्यामध्ये ज्यांच्या समर्थकांनी आम्हाला झेंडे दाखवले त्यांचे नेते आमच्या मतदारसंघात आले होते त्यांना बी तेच पाहायला मिळाल मिळत त्यात काय विशेष लोकशाहीतला अधिकार आहे काळे झेंडे दाखवतात जाऊ द्या त्याच्यावर मला काही विशेष वाटला नाही काय ठेवीदारांना न्याय मिळत नाही म्हणून तुम्ही या ठिकाणी आलात त्या लढ्याला भेट दिली परळीतले लोकप्रतिनिधी लक्ष देताना शंभर टक्के हे ठेवेदारांनी आम्हाला सांगितलंय की आम्ही सगळेजण गेलो होतो त्यांना भेटायला त्यांना सांगितलं तर ते काय म्हणाले तुम्ही मला विचारून तिथे पैसे ठेवले आणि पैसे वाटायला मात्र ह्यांच्याशिवाय कोणीच वाटलेले नाही छोटे आका जे आहेत जे आता आतमध्ये आहे आकानी सांगायचं इस्को दो करोड दे दो उसको तीन करोड देतो उसको डेड करोड देतो लगेच आज अर्ध नऊ द्या कर्ज निस्त आकाने सांगितलं की कर्ज द्यायचं आणि चंदूलाल बियाणेला म्हणले एक बार नगर नगराध्यक्ष बनायंगे चंदूलाल नगराध्यक्ष बनायच्या नादात नीट जेला जाऊन बसलाय झेंडे दाखवणारे जे लोक आहेत ते म्हणतात की सुरेशांना त्यांचं काय म्हणणंय ते तुम्ही त्यांचं ऐका मी काळे झेंडे वाल्यांवरती नाही बोलणार ज्यांनी काळे झेंडे दाखवायला लावले त्यांच्यावर बोलतोय त्यांनी बोलावं त्यांना बोलत ना नाही बापू आंधळे प्रकरणावर बी बोलतो मी बापू आंधळेवरती बोलतो किशोर फड जे आहेत त्यांच्यावरती बोलतो संगीत दिघोळेवर बोलतो कोण कोण राहिल सानपवरती बोलतो कोणत्या नाही सगळ्या प्रकरणावरती मी बोललेलो आहे मी बापू आंधळेवर कमी बोलतो असं थोडेसे आणि ते नाटक आहे बापू आंधळेचे समर्थक नाहीये ते बापू आंधळेवरती बोललो पाहिजे जे बापू आंधोळ्यांचा ज्यांनी मर्डर केलेला आहे ते सुद्धा फाशीवर गेले पाहिजेत असं माझं स्पष्ट मत आहे बापूवर बी बोलल ना मी बापू बापू सुद्धा अतिशय चांगला सरपंच होता बापू आंधळे सुद्धा ते लेकरो अतिशय चांगला सरपंच होता अल्पावधीमध्ये त्यांनी चांगलं काम केलं आणि त्याला गोळी लागलेली आहे त्याच्यामुळे त्याचा मृत्यू झालाय आम्ही बापू आंधळ्याच्या बरोबर सुद्धा आहोत